हॅलो, हा काय करायली? हो का? कुठे आहेस? पुण्याला आहेस का? अच्छा. किती तुझ्या नवऱ्याला पगार असा? 3 लाख रुपये वर्षाला काय महिन्याला? हो का? हां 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 हां, चांगलं झालं बाई तुझं. इकडं गावाकडं तर तुमचं काही नव्हतं, तुझ्या पप्पाची इकडं तुमची गरिबी होती, पण नवरा श्रीमंत भेटला ती चांगलं झालं. जे नाही बघण्यात ते आलं खाण्यात पिण्यात. हां, नाही तशी म्हण आहे ग म्हणून म्हणलं. हो हां, लय नको माझ म्हणजे येड्यावणी करू नाही का. आता इकडं तर काय भाकरी खायची शिळ्या पाक्या आपलं. चांगलं झालं, चांगलं झालं. माझं वय हां, कालच अगं आम्ही हेलिकॉप्टर बुक करायला गेलो होतो. हो हां, माझे मिस्टर म्हणले हेलिकॉप्टर घेऊ म्हणून. हो, नाही केलं अगं. आम्ही गेलोत बरं का, शोरूमच्या दारात गेलो तर आमची जी BMW, आमची आणखीन दोन चार गाड्या सोबत, म्हणजे आमचा असा तापास निघला होता ना. हो, आम्ही सगळे बॉडीगार्ड बिडीगार्ड, मी साडी बिडी नेसून, गाडीला न्यायचा हार बीर सगळं घेऊन गेलोत. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या, मस्त व्हिडिओ वगैरे काढले आणि एकदम म्हणजे नाही का सिग्नेचर करायच्या टायमिंगलाच माझे मिस्टर म्हणले थांब नको. का होय? अगं काय झालं, त्यांच्या विचार आला अचानक डोक्यामध्ये, हेलिकॉप्टर असं जरा खालून उडतं ना, तर मग आता आमचं हेलिकॉप्टर आम्ही घेणार होतोच ना पिवळ्या रंगाचं, तर आता खालून आमचे पाहुणे रावळे शेजारी पाजारी नातेवाईक दिसलं की म्हणते हा आमच्या घराहून गेले, आता लय श्रीमंत झालेत म्हणून तसं करायला लागलेत का, उतरले नाही खाली. म्हणून माझे मिस्टर म्हणले न ग बाई ते नको, आपण आता डायरेक्ट विमानच घेऊ. हा, आता हे काय 2 दिवसांनी विमान बुक करायचंय, म्हणजे आपलं ढगातून गेलो म्हणजे टेन्शनच नाही, ढगातून कुणाला दिसत बी नाहीत ना. हा, आता ढगा ढगाने हिंडायचं मस्त, म्हणजे शेजाऱ्या पाजाऱ्या तर नातेवाईकाचा कुणाचाच ताण नाही. हा, तुमच्याकडे कोणती गाडी बाई असेल? आता आम्ही तर काय फोर व्हीलर आमच्या सगळ्या आमच्या नोकर चाकर चपराशी आहेत का त्यांनाच देणार आहेत. हा, तुला पाहिजे की एखादी? बरं बरं ठीक आहे, माझ्या मिस्टरांशी बोलते आणि देते.
अय, अगं उरकलं का का?
थांबा ना, बाय आलात का कामाला? थांबा ना थोडं, येतात ना, 11 वाजता जायचंय ना रोजानी, थांबा थोडं, येतात बाया तवर उरकीते मी, 2 मिनिट थांबा. हा हा, काही नाही अगं, ते ॲक्च्युली आम्हाला ते म्हणलं होतं ना मी तुला विमान बुक करायला जायचे, तर सध्या आम्ही मुंबईमध्ये आहेत ना, आमच्या 25व्या हाय तिथं पलगा खाली 25व्या मधल्या मधल्या मजल्यावरच्या प्लॉटमध्ये आहेत ना.
अगं ते खुरप कुठे ठेवलंय खुरप? पोरगा बघ कुठे हिंडत आहे.
अरे गप की बाबा, तू एका जागेवर बस ना.
हा, अगं काही नाही, ते माझा बच्चू आहे ना.
त्याने संडास केली पोराने चड्डीत.
अरे कशाला चड्डीत हागला तरी तू? थांबा धुते, थांबा धुते, बोलू नका, 2 मिनिट आले मी. हॅलो. हा, अगं काही नाही, मी तुला काय करते नंतर बोलते. ते ॲक्च्युली माझा बच्चू आहे ना, तर त्याला BMW घ्यायला जायची आहे ना. हा, म्हणजे माझ्या बाळासाठी वेगळी BMW. हा, त्याचा ड्रायव्हर वगैरे सगळं सेपरेट आहे. काय 2 वर्षात आहे. हां, आणि आम्ही पण चाललोय आता मुंबईवरून. आमच्या ॲक्च्युली आमची जी बिल्डिंग आहे का 25 मजली, त्याच्यावरती हेलिकॉप्टर विमान येऊन थांबले. त्या विमानात बसून दुसरं आमच्यासाठी विमान बुक करायला जायचंय. हो हो, ठेवू का? बाय. लईच घाण आहे बाबा ह्यांचा हागरिया. कशाला हागला त्या चड्डीमध्ये तो? इकडे आहे.